नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री Swami समर्थ. आता येत आहे दिवाळी पाडवा. खास करून महिलांसाठी हा पाडवा खूप खूप महत्त्वाचा ठरला जातो, कारण प्रत्येक महिला आपल्या पतीचे औक्षण करते आणि तिला ताटामध्ये काही ना काहीतरी आपल्या पतीकडून गिफ्ट मिळत असते. तर बघा, हे औक्षण करताना आपल्या ताटात कोणते साहित्य असावे आणि ही एक वस्तू आपल्या ताटामध्ये पूजा साहित्यामध्ये नक्की घ्यायची आहे. पण त्याआधी आपण बलिप्रतिपदा म्हणजे नक्की काय हे थोडक्यात जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला संपूर्ण माहिती समजेल. बलिप्रतिपदा म्हणजे कार्तिक शुद्ध प्रतिपदेला बलिप्रतिपदा दिवाळी पाडवा म्हणून साजरा केला जातो. कार्तिक शुद्ध प्रतिपदा हा दिवस बलिप्रतिपदा म्हणून पुराणातील बळीराजाच्या स्मरणात साजरा केला जातो. 3.5 मुहूर्तापैकी म्हणून हा दिवस मानला जातो. या दिवशी सोने खरेदीला, नवीन वाहने खरेदी केली जातात. पतीला या दिवशी ओवाळले जाते. 3.5 मुहूर्तापैकी हा दिवस आपण साजरा करत असतो. हा शुभ मुहूर्त मानला जातो. त्यासाठी या दिवशी तुम्ही घेतलेले सोने, चांदी, वाहने, जी कोणती नवीन वस्तू असेल ती तुमच्यासाठी अगदी शुभ ठरते. त्याचबरोबर तुम्ही नवीन कामाला सुरुवात करू शकता. त्यासाठी हा दिवस मानला जातो, म्हणजे निवडला जातो आणि आपल्याला या दिवशी पतीला ओवाळलं जातं. हा दिवस खूप शुभ मानला जातो. इडापिडा टळो आणि बळीचे राज्य येवो अशी प्रार्थना केली जाते. या दिवशी वस्त्राचे दान केले जाते. आपण या दिवशी वस्त्राचे दान का बरं करावे? बघा, वस्त्राचे दान केल्यामुळे दान केलेल्या व्यक्तीवर बलिकृपा होते आणि त्याच्या घरावर भरभराटी होते असे म्हणतात. आपण जर एखाद्या वस्तूचं, कपड्याचं, वस्त्राचं दान केलं तर आपलीसुद्धा, आपल्या घराचीसुद्धा अशीच भरभराटी होणार आहे. आता आपण औक्षण कसं करावं हे थोडक्यात जाणून घेऊया. आपल्याला एक पाट घ्यायचा आहे. बसण्याची जागा स्वच्छ पुसून घ्यावी आणि एक पाट मांडावा. पाटाभोवती सुंदर सुबक अशी रांगोळी काढून घ्यावी. पत्नी पतीला औक्षण करते. स्त्री ही दुर्गा देवीचे आणि पुरुष हे शिवाचे प्रतीक आहे. औक्षण केल्यामुळे पती पत्नी दोघांनाही आध्यात्मिक स्तरावर लाभ होतो. पती पत्नीमधील प्रेम, आदर, निष्ठा याची प्रचिती यातून बघायला मिळते. एकमेकांना भेटवस्तू देऊन संबंध दृढ करण्याचे संस्कार म्हणजे पाडव्याची ओवाळणी. पती पत्नीचे औक्षण करून त्यांचे निरोगी आरोग्य व दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करत असते. दिवाळी पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर ओवाळताना एक गोष्ट लक्षात घेणे महत्त्वाचे आहे. ओवाळतानाचे सोने चांदी घेतो, पण पाडव्याच्या सणाला ओवाळताना सुपारी घेणे गरजेचे आहे. सुपारीशिवाय हे पूजन अपुरं असतं. ओवाळणी झाल्यावर गोडाधोडाचे पदार्थ खाऊ घालणे. हा भगवान विष्णूचा अतिशय प्रिय महिना आहे, त्यामुळे तुम्ही भगवान विष्णूंची सुद्धा सेवा या महिन्यात करू शकता. बघा, कोणते सेवा, उपाय, उपासना आपण ज्या काही करतो तर त्याचे आपल्याला कितीतरी अधिक पटीने फळ मिळत असते, आपल्याला लाभ होत असतो. आता बघा, हा महिनासुद्धा भगवान विष्णूंना समर्पित आहे, त्यामुळे तुम्ही या महिन्यात भगवान विष्णूंची अधिकाधिक सेवा तुम्ही करू शकता. आणि बघा, ओवाळताना आपल्याला सोनं चांदी तर आपण ताटात घेत असतो, पण सुपारी घेणे सुद्धा खूप खूप गरजेचे आहे. त्यामुळे तुम्ही औक्षण करताना सुपारी मात्र नक्की घ्या, कारण ती घ्यायला विसरू नका, कारण सुपारीशिवाय हे पूजेचं ताट अपुरं असतं. ओवाळून झाल्यानंतरनं आपल्याला आपल्या पतीचे दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि त्यांना नमस्कार करायचा आहे. प्रत्येक पतीने आपल्या पत्नीसाठी काही ना काही तरी गिफ्ट नक्की द्यावे. बघा, ओवाळताना आपण ज्यावेळेस पाठावरती बसवतो त्यावेळेस त्यांचे पायसुद्धा धुवायचे आहेत. एक ताट घ्यायचं आहे आणि ताटात त्यांचे पाय मांडून आपल्याला ते पाय स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही पाडव्या दिवशी आपल्या पतीचे औक्षण करू शकता. तर हा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.